फुगा जास्त फुगवला की फुटतो, अति तिथे मातीच होते. कालपर्यंत मनपाच्या तिकिटांवरून महाराष्ट्रभर घमासान चालू होतं. पुढील 5 वर्षे अनेक निष्ठावंतांच्या कुंडलीत सतरंजाच उचलण्याचा योग आहे की काय असे वाटते. यात भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आघाडीवर दिसतात. ज्या पक्षासाठी आपण स्वतः रात्रंदिवस मेहनत केली, झेंडे उचलले, नेत्यांच्या मर्जा राखल्या, त्यांची हाजी हाजी केली, त्यांचा मानसन्मान राखला, खर्च केला, लोकांमध्ये मिसळलो, त्या पक्षाची विचारधारा जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी राबराब राबलो, त्या आपल्याच पक्षाची आपली हक्काची तिकीट मिळाली नाही म्हणून काहींनी जाहीर नाराजी प्रकट केली, काहींना अश्रू अनावर झालेत, काहींना चक्कर आले, अटॅक आला, काहींचा एबी फॉर्म चोरीला गेला, काहींनी आत्मदहनाचा इशारा दिला, पक्ष कार्यालयात सुद्धा तोडफोड व धिंगाणा घातला. भाजप असो, काँग्रेस असो, शिवसेना, राष्ट्रवादी किंवा आणखी कोणता पक्ष असो, आपल्या निष्ठावंतांना न्याय दिलाच पाहिजे. मात्र बऱ्याच ठिकाणी काय होते की दुसऱ्या पक्षातल्या कार्यकर्त्याला त्या पक्षाची तिकीट मिळाली नाही तर त्याला आपल्याकडे खेचून आकड्यांच्या समीकरणासाठी हा पक्ष तिकीट देतो आणि इथेच निष्ठावंतांवर अन्याय होतो. येथे त्यांच्या डोळ्यात पाणी येणे साहजिकच आहे. तो भलेही निवडून येईल न येईल हा नंतरचा भाग, पण तिकीट मिळाली, आपल्यासोबत न्याय झाला ही भावना रुजेल व तो पक्षासोबत टिकून राहील, पक्षाचे काम करत राहील, हे मात्र कोणत्याच नेत्याच्या लक्षात येत नसावे. मात्र निष्ठावंतांचेही काय चुकते बघा. जेव्हा तुमच्या पक्षात बाहेरचे लोक येतात तेव्हाच त्याला विरोध करायला पाहिजे. त्या प्रवेशासाठी आणि त्याच्या पुढच्या राजकीय भविष्यासाठी पक्षाने काहीतरी निकष ठरवून द्यायला पाहिजे. तुम्हाला पक्षात घेतो पण तुमचा नंबर आमच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या नंतर लागेल, आधी काही वर्ष तुम्हाला पक्षात कार्यकर्ता म्हणून काम करावं लागेल, अशी अट घातली पाहिजे आणि मग पक्षप्रवेश केले तर ठीक. पण घडते मात्र उलट. भाजपात बाहेरील लोकांचा प्रचंड प्रमाणात प्रवेश होत होता तेव्हा निष्ठावंतांना फार आनंद झाला. मात्र कालपासून जेव्हा जेव्हा फेसबुक उघडले तेव्हा तेव्हा खऱ्या भाजप निष्ठावंतांची कशी घुसमट होत आहे हे पाहत होतो. अटल बिहारी वाजपेयींचा खरा पक्ष राहिला नाही, तो आता उपऱ्यांचा झाला आहे असे जे लोक बोलतात ते आता खरे वाटायला लागले. परवाच मुख्यमंत्री साहेबांनी आदेश काढले की भाजपच्या कोणत्याच नेत्याच्या घरी तिकीट द्यायच्या नाही आणि राहुल नार्वेकरांच्या घरी तब्बल 3 तिकीटं दिल्या म्हणे. अशा उदारमतवादी घोषणा म्हणजे माध्यमांना आणि लोकांना केवळ वेड्यात काढणे आहे मित्रांनो. असो, तुमचं तुम्ही पहा. पण मित्रांनो, आपल्या वार्डातील हुशार होतकरू धडपड्या उमेदवारालाच मत द्या. मग तो भाजपचा, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना कोणत्याही पक्षाचा असो की अपक्ष असो, आपल्याला माणूस बघायचा आहे हे लक्षात ठेवा. अमरावतीमधील भाजपसहित काही अन्य पक्षांचे उमेदवार खरोखरच निवडून यायला पाहिजेत असे मला वैयक्तिकरित्या वाटते. त्यांची नावे मी माझ्या वॉलवर घेणार आहे किंवा व्हिडिओत घेईल.